GONDIA जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम कोहळीटोला या ठिकाणी ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळेत कार्यरत असलेल्या एका शिक्षकानं विद्यार्थिनींशी वारंवार अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. आरोपी शिक्षक शामराव रामाजी देशमुख यांच्यावरती भारतीय दंड संहितेच्या कलम 64(2), 65(2), 75(2), 181(1) तसेच बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पॉक्सो अंतर्गत कलम 4, 6 आणि 12 तसंच बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम 75 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या शिक्षकानं वर्ष 2023 पासून 2025 या कालावधीमध्ये शाळेतील विद्यार्थिनींसोबत अश्लील वर्तन केल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणाची तक्रार चाइल्ड लाईन क्रमांक 1098 वरती करण्यात आली होती आणि त्यानंतर बाल न्याय मंडळ आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला. चौकशीमध्ये आरोपीचं कृत्य स्पष्ट झाल्यानं 18 जुलैला डुग्गीपार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटकही केली आहे. 21 जुलै रोजी आरोपीला न्यायालयामध्ये हजर केलं तेव्हा त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास डोंगीपार पोलीस करतायत आणि त्यांचा सध्या मुक्काम भंडारा जिल्हा कारागृहात आहे.
समुपदेशक चाइल्ड हेल्पलाईन GONDIA यांच्याकडून तक्रार प्राप्त झाली की कोहळीटोला येथील ग्रामविकास विद्यालय येथे काही विद्यार्थ्यांवर तेथील शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले आहेत. त्यांच्या फिर्यादीनुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून यातील आरोपी शिक्षक शामराव देशमुख याला तात्काळ अटक करून त्याचा दिनांक 21/7 पावे तो PCR घेण्यात आलेला असून सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे. पुढील तपास सुरू आहे. बालकांवर लैंगिक अत्याचाराचे कुठं प्रकार घडत असल्यास त्यांनी कुणालाही न घाबरता चाइल्ड हेल्पलाईन किंवा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.